ते आतापर्यंत चाललेली जी काही युद्ध पाहतोय, युद्ध फक्त आपण एक सिंगल कॅमेऱ्याने पाहतो, परंतु या पुढच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये आहोत अशा पद्धतीने त्याचं वृत्तांकन अनुभवण्याचा ॲप असे डेव्हलप केलेले आहेत. या पुढच्या काळामध्ये असे ज्या काही घटना असतील किंवा असे काही कार्यक्रम असतील ते प्रत्येकाने खरं तर जाणून घेण्याची गरज आहे, शिकण्याची गरज आहे. याचबरोबर गोळा करणं, त्याचं मॅनेजमेंट करतो आणि या पद्धतीने योग्य ठिकाणी कसं मॅनेज करता येईल प्रत्येकाला जे टीव्ही माध्यमातून काम करतात त्या खरं ते आतापर्यंत चाललेली जी काही युद्ध पाहतोय, युद्ध फक्त आपण एक सिंगल कॅमेऱ्याने पाहतो, परंतु या पुढच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये आहोत अशा पद्धतीने त्याचं वृत्तांकन अनुभवण्याचा ॲप असे डेव्हलप केलेले आहेत. या पुढच्या काळामध्ये असे ज्या काही घटना असतील किंवा असे काही कार्यक्रम असतील ते प्रत्येकाने खरं तर जाणून घेण्याची गरज आहे, शिकण्याची गरज आहे. याचबरोबर गोळा करणं, त्याचं मॅनेजमेंट करतो आणि या पद्धतीने योग्य ठिकाणी कसं मॅनेज करता येईल प्रत्येकाला जे टीव्ही माध्यमातून काम करतात त्या खरं ते आतापर्यंत चाललेली जी काही युद्ध पाहतोय, युद्ध फक्त आपण एक सिंगल कॅमेऱ्याने पाहतो, परंतु या पुढच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये आहोत अशा पद्धतीने त्याचं वृत्तांकन अनुभवण्याचा ॲप असे डेव्हलप केलेले आहेत. या पुढच्या काळामध्ये असे ज्या काही घटना असतील किंवा असे काही कार्यक्रम असतील ते प्रत्येकाने खरं तर जाणून घेण्याची गरज आहे, शिकण्याची गरज आहे. याचबरोबर गोळा करणं, त्याचं मॅनेजमेंट करतो आणि या पद्धतीने योग्य ठिकाणी कसं मॅनेज करता येईल प्रत्येकाला जे टीव्ही माध्यमातून काम करतात त्या खरं
करावा लागला पत्रकारांना पेन्शन योजना लागू करावी म्हणून ती केली सरकारने योजना, परंतु त्यात देखील अशा मेखा मारून ठेवलेल्या आहेत की सर्वसामान्य पत्रकारांना ती पेन्शन मिळणारच नाही. म्हणजे आमचे ससो खंडाळकर इथं आहेत, त्यांना अजून त्यांचा अर्ज मंजूर होत नाही. आता झालाय का वा, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे झालं असेल. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ससो खंडाळकरनी सगळं आयुष्य पत्रकारितेमध्ये घातलं, बाकीचा त्यांचा काही उद्योग नव्हता. पत्रकारिता एका पत्रकारिता म्हणजे मला ते सिनियर होते, मी त्यांच्या हाताखाली काम केलेलं आहे, अनेकदा आमचं बोलणं होतं आहे. पण फक्त 126 पत्रकारांना पेन्शन मिळते आहे आणि त्याच्यातही काही पत्रकारांचं निधन झालेलं आहे. आम्ही सरकारकडं सातत्यानं मागणी करतो आहोत की पत्रकारांच्या ह्या पेन्शन योजनेचे नियम कमी करा, शिथिल करा. आता ते सांगतात की तुम्ही आता समजा गजभिये साहेब ज्यावेळेस UNIला जॉईन झाले त्यावेळेस ती कागदपत्र तुम्ही आणा असं जर त्यांना सांगितलं तर ते कागदपत्र आणू देत नाहीत, मी आणू शकत नाहीत. मी मुख्यमंत्र्यांना म्हटलं, मी ज्यावेळेस लोकमतला सुरुवातीला जॉईन झालो त्यावेळेस मला जर माहीत असतं की माझ्या 60व्या वर्षी मला सरकार पेन्शन देणार आहे तर मी मला मिळालेल्या मेमोपासून सगळी कागदपत्र जपून ठेवली असती. पण त्यावेळेस आम्हाला माहीत नव्हतं की आम्हाला पेन्शन मिळणार आहे, आमचं हे आहे. आणि अनेक पत्रकारांचं सातत्यानं, आता माझं स्वतःचं मी उदाहरण सांगतो, म्हणजे माझ्या 30 वर्षाच्या काळामध्ये मी 8 शहरं बदलले, वेगवेगळ्या.